समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूळ तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्य शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार वंदन करतो आणि आपण सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. आजचा आपला विषय आहे विश्वरत्न. आपल्या ज्ञान सामर्थ्याच्या जोरावर जगाला दिपविणारे ज्ञानसूर्य, भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मरणोत्तर 35 वर्षांनी भारतरत्न हा सर्वोच्च भारतीय नागरी सन्मान दिला, तरी त्यांना जगातील अनुयायी विश्वरत्न का म्हणतात असा सवाल अनेकजण विचारतात. तर आपण बघणार आहोत सविस्तरपणे. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मरणोत्तर त्यांच्या जन्मशताब्दी वर्षामध्ये 1991 साली भारत सरकारकडून भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च सन्मान देण्यात आला. या ठिकाणी विशेष आवर्जून लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचे संविधान लिहिले, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगात ज्ञानवंत म्हणून सर्व परिचित आहेत, ते केवळ संविधानाचे शिल्पकार आहेत असं नव्हे, तर जगातील अर्थतज्ञ, कामगार नेते, कृषी अभ्यासक, स्त्रियांचे उद्धारक, जलधोरणाचे जनक, शेतकरी नेते, जागतिक संविधानाचे अभ्यासक, धर्म अभ्यासक, आधुनिक भारताचे निर्माते असं बाबासाहेबांचं या देशातील प्रत्येक क्षेत्रामध्ये अतुलनीय असं कार्य आहे. या देशाच्या प्रगतीच्या वाटचालीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा, विचारांचा सिंहाचा वाटा आहे. हे भारतच नव्हे तर जगही मान्य करते. जगातील अनेक देश भारताकडे आंबेडकरांचा देश म्हणून पाहतात. तरी या ठिकाणी आपण एक गोष्ट लक्षात घेणे खूप गरजेचे आहे. भारतातील सर्वोच्च सन्मान असणारा भारतरत्न हा पुरस्कार सध्या परिस्थितीमध्ये भारतातील एखाद्या क्षेत्रात कर्तृत्व असणाऱ्या व्यक्तीलाही दिला जातो. त्याचप्रमाणे ज्या क्षेत्रातील योगदानाचे मूल्यमापन भारतरत्न पुरस्कारासाठी होत नव्हते, अक्षय क्षेत्रही कायदा बदलून भारतरत्नसाठी समाविष्ट करण्यात आले व त्या क्षेत्रातील हयात लोकांनाही भारतरत्न देण्यात आले आहेत. त्यामध्ये क्रीडा, मनोरंजन अशा क्षेत्राचा समावेशसुद्धा आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य हे कुठल्याही एका क्षेत्रासाठीचे किंवा फक्त क्रीडा मनोरंजनाचे कार्य नाही.
तर या देशातील माणसाला माणूस म्हणून उभं करणारे, गुलामात स्वाभिमान जिवंत करणारे, कोट्यावधी अशिक्षितांना शिक्षणाच्या मार्गावर आणणारे, उपाशी पोटी दिवस काढणाऱ्या शोषितांच्या भाकरीची सोय करणारे कार्य हे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य आहे. ज्या कोट्यावधी लोकांना इथल्या व्यवस्थेत जगणंही असह्य झालं होतं, त्या लोकांच्या जगण्याची सुरक्षितता बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केली आहे. बाबासाहेबांचे हे कार्य एका बाजूला तर आहेच, परंतु या देशातील प्रत्येक माणसाला भारतीय म्हणून ओळख मिळवून देण्याचे, त्याला त्यांचे हक्क अधिकार देण्याचे काम बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून केले. त्याचप्रमाणे भारताचे पहिले मजूर मंत्री, जलसंधारण मंत्री म्हणून काम करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशांमध्ये जलव्यवस्थापन क्षेत्र आणि कामगार क्षेत्र या सर्व क्षेत्रांमध्ये आमूलाग्र असे बदल घडवून आणले. भविष्याचा विचार करून अत्यंत दूरगामी परिणाम होणारे कायदे केले, निर्णय घेतले. आजही या क्षेत्रांमध्ये प्रत्येक माणसाचा उत्कर्ष होत आहे. त्यामागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतलेले निर्णय व त्यांनी राबवलेल्या योजना आहेत. हे कोणीही नाकारू शकत नाही. या सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र भारतातील जगातील सर्वात दीर्घ अशी लिखित राज्यघटना निर्माण केली, म्हणून त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हटले जाते. भारतीय संविधानाच्या माध्यमातून त्यांनी या देशातील प्रत्येक घटकाला कोणताही भेदभाव केला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणताच आकस न ठेवता या देशातील प्रत्येक माणसाला न्याय दिला. सर्वांना भारतीय म्हणून एकत्र येण्याची हाक संविधानाच्या माध्यमातून दिली. त्याचबरोबर आज या संविधानाच्या आधारावरच भारताने जगातील महासत्ता म्हणून स्थान निर्माण केले आहे. असे महान संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला दिले. तरीसुद्धा या देशाच्या सर्वोच्च नागरी सन्मान, ज्याला आपण भारतरत्न पुरस्कार, अशा महान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हयातीत तर नव्हेच, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा लवकर मिळाला नाही. त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर तब्बल 35 वर्षे त्यांच्या अनुयायांना या महामानवासाठी भारतरत्नची प्रतीक्षाच करावी लागली.
अनुयायांना वेगवेगळ्या स्तरावर मागण्या, आंदोलनं करावी लागली. तेव्हा 1991 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न प्रदान करण्यात आला. या महामानवाचा भारतरत्न ने गौरव झाला ही आनंदाची, अभिमानाची व देशाचा गौरव वाढवणारी बाब आहे. भारतीय समाज मनाची पुरती जाण असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशातील सर्व अस्पृश्यांना संविधानातून हक्क अधिकार देऊन शिक्षणाची प्रगतीची दारं खुली केल्यानंतरही ते त्यांना जीवनाचा नवा मार्ग 1956 साली दाखवतात. तो मार्ग म्हणजे धम्माची वाट. बाबासाहेबांच्या नंतर त्यांचे अनुयायी या नव्या वाटेवर चालू लागले. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र जा तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा. मला या देशाची शासनकर्ती जमात व्हायचं आहे हे ब्रीदवाक्य, शिक्षणाचं बाळकडू आणि सोबत विज्ञानवादी दृष्टिकोन यामुळे त्यांच्या समाजाची फारच झपाट्याने प्रगती होत गेली. परंतु यातील शिक्षणाचे जागतिक स्तरावर रुजलेल्या आंबेडकरी विचारांचे परिणाम खऱ्या अर्थाने सन 2000 सालापासून पुढे प्रकर्षाने दिसू लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी परिवर्तनाची खरी क्रांती केली ती संविधान ही असली तरीही सामाजिक परिवर्तनाची त्यांची खरी क्रांती म्हणजे 14 ऑक्टोबर 1956 रोजी त्यांनी केलेलं धर्मपरिवर्तन ही आहे. आणि त्यांची फळे म्हणजे काही अपवाद वगळता सर्व समाज खऱ्या अर्थाने शिक्षित, स्वयंपूर्ण आणि स्वाभिमानी होताना दिसत आहे. म्हणून तो समाज प्रगतीच्या वाटेवर आहे. या शिकलेल्या नव्या तरुण पिढीने जगाशी आपलं नातं जोडत जागतिक अभ्यासाला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या लक्षात यायला लागलं की अरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतापेक्षा जास्त सन्मान, गौरव विदेशांमध्ये होत आहे. त्यांच्या कार्याचे उल्लेख, त्यांच्या कार्याच्या पाऊलखुणा या देशामध्ये, या विदेशामध्ये स्वाभिमानाने, आनंदाने जपल्या जात आहेत. त्यातही पुन्हा विदेशातील छोट्या छोट्या देशात नव्हे तर या जगाच्या राज्य करणाऱ्या इंग्लंडसारख्या देशामध्ये, त्याचबरोबर जागतिक महासत्ता असणाऱ्या अमेरिकेसारख्या देशांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महामानव विश्वरत्न म्हणून स्वीकारलं जात आहे. जगातील अनेक देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे काही कार्य केले आहे, म्हणून यांची जयंती तेथील लोक मोठ्या प्रमाणावर साजरी करत आहेत. अनेक देशातील महत्त्वाचे नागरी सन्मान बाबासाहेबांना दिले जात आहेत, कारण त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जातीच्या पलीकडे ज्ञानवंत म्हणून स्वीकारले जात आहेत. या ठिकाणी प्रकर्षाने आठवण होते ती बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या एका वाक्याची, ते म्हणजे शहराकडे चला. कारण या देशातील गावखेड्यामध्ये लोकांच्या मनामध्ये जातीय मानसिकता घट्ट चिकटून बसलेली आहे. तुम्हाला शहरांमध्ये यावे लागेल, म्हणून माणसाला मिसळल्यानंतर हळूहळू जातीयता पुसली जाईल. शहरात रोजगाराच्या अधिक संधी आहेत, प्रगतीच्या वाटा चौफेर आहेत असं बाबासाहेबांना वाटत होतं. परंतु आज बाबासाहेबांनी या लेकरांना जगाची दारं खुली करून दिलेली आहेत. बाबासाहेबांचं बोट धरून ही लेकरं वेगवेगळ्या देशांच्या वाटेवर चाललेली आहे. शहराकडे चला हा नारा पुढे घेऊन जाताना बाबासाहेबांची लेकरं आता शिकण्यासाठी परदेशात चला, प्रगतीसाठी परदेशात चला असे नारे प्रत्यक्षात उतरवताना दिसत आहेत. हे बाबासाहेबांचे अनुयायी जगामध्ये बाबासाहेबांचा गौरव होताना पाहत पाहत होते आणि त्यावरती विचार करताना, मंथन करताना आढळून येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगामध्ये गौरव का होतो? अभ्यास केला असता लक्षात येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे शिक्षण घेतात ते शिक्षण लंडनच्या स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स म्हणजेच लंडन विद्यापीठातून घेतात. ते ज्या काळामध्ये लंडनमध्ये शिक्षण घेतात तो काळ असा आहे की त्या लंडनमधील ब्रिटिशांचं संपूर्ण जगावर राज्य होतं. मग आपण जर विचार केला पाहिजे की जगावर राज्य कोण करू शकतं, तर जे हुशार आहेत, सामर्थ्यवान आहेत, त्यांची शैक्षणिक प्रगती झालेली आहे, वैचारिक प्रगती झालेली आहे आणि ज्यांना इतरांवर राज्य करण्याची कला अवगत झालेली आहे ते लोक. मग यांचं जगावर राज्य होतं तर यांना शिकवणारी ही शिक्षण व्यवस्था कोणती होती, तर ती लंडनमधील शिक्षण व्यवस्था. बाबासाहेब त्या लंडनमधील शिक्षण व्यवस्थेमध्ये जातात आणि त्या लंडनमधील शिक्षण व्यवस्थेतून शिक्षण घेऊन बाबासाहेब एक ज्ञानवंत म्हणून, शिक्षणातील राजा म्हणून बाहेर पडतात. या ठिकाणी एक गोष्ट आपण आवर्जून लक्षात घेतली पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा या शिक्षणासाठी लंडन विद्यापीठामध्ये जातात तेव्हा विद्यापीठाने ठरवलेला MA SSC DSSCसाठीचा जो शिक्षणाचा कालावधी आहे ते 6 वर्षासाठीच्या कालावधीचे शिक्षण बाबासाहेब फक्त 2 वर्षे 8 महिन्यात पूर्ण करतात. म्हणजे बाबासाहेब जगावर राज्य करणाऱ्या ब्रिटिशांच्या शिक्षण व्यवस्थेला सुद्धा आव्हान देतात. जे शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडमधील लोकांना त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार जर 6 वर्षाचा कालावधी लागत होता तर भारतातून गेलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पदव्या विद्यापीठाने ठरवलेल्या काळाच्या आधी पूर्ण करतात, ही साधी गोष्ट नाही. त्या विद्यापीठाच्या इतिहासामधील ते असे एकमेव विद्यार्थी होते की ज्यांनी एक प्रकारे काळाच्याही आधी, ठरलेल्या वेळेच्याही आधी तो अभ्यासक्रम पूर्ण करून एक प्रकारे त्या विद्यापीठाला आव्हान दिलेले आहे. ब्रिटिशांच्या विश्वस्तरीय शिक्षण व्यवस्थेला आव्हान देणारे विद्यार्थी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महानपण संपूर्ण जगाने लक्षात घेतले पाहिजे. लंडन विद्यापीठात शिकून जगावर राज्य करणारे ब्रिटिश आणि विश्वरत्न असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात एक महत्त्वाचा फरक आहे, तो म्हणजे ब्रिटिशांनी हिंसा आणि अशांतीच्या मार्गाने जगावर राज्य केले, तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आजही ज्ञानाच्या जोरावर शांती आणि अहिंसा या बुद्धांच्या विचाराने जगभरातील जनमानसावर राज्य करत आहेत. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडन येथे शिकतात आणि शिकत असताना एकावेळी एकच शिक्षण पूर्ण करतात असं नाही. एकीकडे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये बाबासाहेब MSc DSc करत आहेत, तर त्याच कालावधीत बाबासाहेब ब्रिटिशांच्या या देशात जगात नामांकित असणाऱ्या ग्रेज इन या कायद्याचे शिक्षण देणाऱ्या संस्थेमधून बार ॲट लॉ म्हणजे बॅरिस्टर हे कायद्याची जगातील सर्वोच्च पदवी जगातील नामांकित कायदेविषयक शिक्षण देणाऱ्या लंडनमधील संस्थेतून प्राप्त करतात. लंडनमध्ये हे शिक्षण पूर्ण केलेले बाबासाहेब आधी जगातील महासत्ता आणि जगात ज्यांच्या शिक्षणाचा बोलबाला आहे त्या कोलंबिया विद्यापीठातून अशाच प्रकारे विद्यापीठाने ठरवलेल्या वेळेच्या आधी आपला अभ्यासक्रम पूर्ण करतात आणि अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठालाही विचार करायला भाग पाडतात. म्हणून तेच कोलंबिया विद्यापीठ आपल्या माजी विद्यार्थ्याचे ज्ञानलालसा, कुशाग्र बुद्धिमत्ता, जागतिक गौरव, भारतातील समाजोद्धाराचे कार्य, भारतीय संविधान निर्मितीचे कार्य हे सर्व पाहून अभिमान आणि गौरव म्हणून 5 जून 1952 रोजी LLD अर्थात डॉक्टर ऑफ लॉज ही मानद पदवी देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जागतिक गौरव करते. बाबासाहेबांच्या हयातीतच भारताबाहेरील अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठ त्यांना हा सन्मान देते. ही प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाची, गौरवाची आणि ऊर भरून यावा अशी गोष्ट आहे. तसेच कोलंबिया विद्यापीठ व लंडन विद्यापीठ आजवरचा आमच्या विद्यापीठातून शिक्षण घेतलेला सर्वश्रेष्ठ विद्यार्थी म्हणून ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव करतात. याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा भारतीय संविधान निर्माण केले आणि त्या भारतीय संविधानाच्या माध्यमातून भारतातील अस्पृश्यांचे जीवन बदलले, भारतात समतेचे वारे वाहू लागले, हे जग पाहत होते आणि जगात अनेक देशात त्यांचे परिणाम दिसून येतात. जगात ज्या ज्या देशांमध्ये अशा प्रकारे अस्पृश्यता होती त्या त्या देशातील लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले सामाजिक मुक्तीचे प्रतीक वाटायला लागले. बाबासाहेबांना नजरेसमोर ठेवून त्या ठिकाणचे अस्पृश्य समाज स्वाभिमानाची लढाई लढायला लागले आणि जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नवं मानवमुक्तीचं नेतृत्व उभं राहिलं. जगातील वंचितांच्या, शोषितांच्या मोर्चांचे लढाईचे वैचारिक नेते आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय संविधान अंमलात आल्यानंतरच्या काळात जगात अनेक देशांमध्ये सामाजिक लढे झाले. त्या त्या देशातील अस्पृश्य ठरवल्या गेलेल्या समाजांनी आपल्या अभिमानाचे, स्वाभिमानाचे लढे उभे केले आणि जिंकले. या परदेशी सामाजिक लढ्यांचा अभ्यास केला तर नक्की लक्षात येईल की हंगेरीसारख्या देशांमध्ये 2000 साल सुरू होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केंद्रस्थानी ठेवून अशीच अस्पृश्यतेच्या विरोधातली स्वाभिमानाची लढाई उभी राहिली आणि तेथील वंचितांनी ती लढाई जिंकली. हा ताजा इतिहास आहे. म्हणजे बाबासाहेबांनी या देशामध्ये 1949 साली संविधान दिलं, परंतु जगामध्ये 1950 नंतर आता 2000 साल उजाडेपर्यंत त्याचे परिणाम, त्याच्या प्रेरणा दिसत आहेत व त्या प्रेरणांमधून नव्या मानवमुक्तीच्या लढाया उभ्या राहत आहेत. बाबासाहेब यांचं कार्य जागतिक आहे. ते महाराष्ट्र, भारत किंवा कोणताही एखादा प्रादेशिक भाग यापुरते मर्यादित नाही, तर संपूर्ण जगात बाबासाहेबांच्या विचारांची क्रांती झालेली आहे. ती बाबासाहेबांच्या विचारांची क्रांती आपल्याला समजली पाहिजे. भारतीयांनी ती जाती धर्माच्या पलीकडे जाऊन लक्षात घेतली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे बघताना एखाद्या विशिष्ट जातीचे प्रतीक किंवा उद्धारक म्हणून न पाहता संपूर्ण भारतातील सामाजिक क्रांतीचे जनक, प्रत्येक भारतीयाला हक्क अधिकार मिळवून देणारे, भारतातील समस्त स्त्रियांचे उद्धारक, शेतकरी नेते, कामगारांचे तारणहार, आधुनिक भारताचे निर्माते, जागतिक सामाजिक क्रांतीचे उद्गाते, जागतिक विद्यापीठातील ज्ञानवंत, जगातील भारताचा आदर्श चेहरा असे आहे. असे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथल्या प्रत्येक घराघरात कळले पाहिजेत, प्रत्येक विद्यार्थ्याला कळले पाहिजेत. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एखाद्या जातीचा सिम्बॉल न करता, त्यांना जातीय चौकटीत न बांधता संबंध मानवमुक्तीचे सिम्बॉल म्हणून त्यांच्याकडे पाहिले पाहिजे. त्यांच्याकडे पाहिले पाहिजे आणि तसे त्यांना स्वीकारले पाहिजे. हे खूप महत्त्वाचे आहे. आज भारतात तर प्रत्येक गावी व शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे, स्मारके, ग्रंथालये उभी आहेतच, पण सर्व जगभर पुतळे, प्रतिमा, पुस्तके, ग्रंथालय आणि विचारांच्या माध्यमातून प्रत्येक देशात प्रेरणा देत उभे राहिले आहेत. आज जगातील ज्या महत्त्वाच्या ठिकाणी पुतळ्यांच्या माध्यमातून, स्मारकातून जगाला प्रेरणा देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विविध देशांमध्ये आहेत आणि त्या देशातील विद्यार्थी व नागरिकांचा ते प्रेरणास्त्रोत आहे. त्यातील काही महत्त्वाच्या ठिकाणांची यादी आपण खालीलप्रमाणे बघणार आहोत. London School of Economics, London. Number 2, Columbia Vidyapeeth House, London. Simon Fraser University, Burnaby, Canada. Koyasan University, Japan. Doctor Bhimrao Ambedkar स्मारक, लंडन, UK. York Vidyapeeth, Toronto, Canada. संयुक्त राष्ट्रसंघ, UN, America. Doctor Ambedkar High School, Hungary. University of Western Sydney, Australia. Brandeis Vidyapeeth, Boston, America. Melbourne Vidyapeeth, Australia. University of Massachusetts Amherst, America. दक्षिण Africa, Buddhavihar, Wolverhampton, UK. Chiang Rai, Thailand. Rangkut Banasram Buddhavihar, Ramu, Bangladesh. Mahatma Gandhi Institute, Moka, Mauritius. भारतीय दूतावास, Baku, Azerbaijan. Ho Chi Minh City, Vietnam. Avalokiteshvara मंदिर, सोक ट्रॉंग प्रांत, Vietnam. Doctor Ambedkar Memorial, Occoquan, America. अशा जगातील सर्व महत्त्वाच्या ठिकाणी शैक्षणिक संस्थांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रेरणास्त्रोत मानून त्यांच्या पुतळ्यांची स्थापना करण्यात आलेली आहे. ज्याप्रमाणे विद्यापीठामध्ये बाबासाहेब आहेत, त्याचप्रमाणे विविध देशातील चौक व अनेक उद्यानांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे उभारण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे अनेक देशातील महत्त्वाच्या रस्त्यांना तेथील सरकारांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव दिलेले आहे. यामध्ये America, London, Australia, Japan, Hungary अशा महत्त्वाच्या देशाचा समावेश तर आहेच, परंतु यासह अनेक देशांमध्ये अशा प्रकारे सोशल मोटिवेशनल सिम्बॉल म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वीकारले गेलेले आहेत. तिथे पुतळे आहेत, जिथे पुतळे आहेत तिथे जयंती महोत्सव आहेच.
तेथे इतर सर्व आंबेडकर विचारांचे प्रचार प्रसाराचे कार्यक्रम होतात. हे एक भारतीय म्हणून भारतातील प्रत्येक व्यक्तीला अभिमान वाटावा असे आहे. परंतु यासाठी बाबासाहेबांकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा निखळ नितळ आणि मानवतेचा असला पाहिजे. आपण आपल्या एका भारतीय सुपुत्राचा हा सन्मान खुलासा दिलानं स्वीकारला पाहिजे. जगामध्ये अशा प्रकारे जेव्हा एका भारतीय सुपुत्राचा असा गौरव होतो तेव्हा विश्वरत्न नव्हे तर काय? असा एक भारतीय सुपुत्र ज्यांचा जन्म तात्कालीन भारतीय व्यवस्थेने ठरवलेल्या अस्पृश्य समाजात झाला. शिक्षण घेताना त्यांच्याकडे जेवण करायला पैसे नव्हते, म्हणून पावाच्या तुकड्यावर दिवस काढून त्यांनी अभ्यास केला. ज्यांना वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं, अस्पृश्य असल्यामुळे ज्यांना अनेक वेळा तहान लागली तरी पाणी पाणी करत तडफडावं लागलं, असा एक विद्यार्थी आपल्या ज्ञानाच्या जोरावर जगामध्ये अशा प्रकारे कार्यकर्तृत्व गाजवतो. जग त्यांच्या ज्ञानाला सलाम करते, जग त्यांच्या अशा प्रकारे गौरव करते. जगातील असंख्य देशांमध्ये ज्यांना ॲडॉल म्हणून स्वीकारले जाते त्यांचे नेतृत्व मान्य करून जगात नवी क्रांती होते. अशा एका भारताच्या सुपुत्राला त्यांना मानणारा भारतातील किंवा जगातील त्यांचा अनुयायी जर त्यांना विश्वरत्न म्हणत असेल तर या विश्वरत्न उपाधीचा उपहास करणाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. येथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की खऱ्या अर्थाने जे लोक विश्वरत्न या उपाधीचा उपहास करत नसतात तर एकूणच ते त्यांच्या मनामधील विखार व्यक्त करत असतात. खऱ्या अर्थाने भारताचा एक सुपुत्र जर जगात अशा प्रकारे सर्व मान्य होत असेल तर भारतातील प्रत्येकाला यासारखी भारताला यासाठी आनंद वाटला पाहिजे. सर्वांना या गोष्टीचा अभिमान वाटला पाहिजे. म्हणून बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोण्या एका जाती धर्माची मक्तेदारी नाही. कोणत्याही एका समाजाने आमचेच बाबासाहेब अशा घोषणा देणं हा एक मूर्खपणा आहे. ते या संपूर्ण भारताचे बाबासाहेब आहेत. बाबासाहेब हे या भारताचे आणि संपूर्ण जगातील शोषितांचे, वंचितांचे उद्धारकर्ते बाबासाहेब आहेत. ते कोणाही एकाची मक्तेदारी नाहीत.
त्यामुळे कोणीतरी बाबासाहेबांना त्यांचे म्हणतोय म्हणून ते आमचे नाहीत किंवा त्यांनी बाबासाहेबांना खूप चौकटीत बांधून ठेवले असे आरोप करण्याआधी बाबासाहेबांनी मी किती स्वीकारलेले आहे, मी बाबासाहेबांना विचारांनी, प्रतिकांनी माझ्या घरी किती, कधी, केव्हा घेऊन गेलो आहे. मी हे ज्ञानसूर्य, महामानव, प्रेरणादायी बाबासाहेब माझ्या परिवाराला किती सांगितले आहेत. बाबासाहेब मी माझ्या मनात, माझ्या मेंदूत आणि कृतीत किती उतरवले आहेत, हा प्रश्न प्रत्येक भारतीयाला पडला पाहिजे. नमो बुद्धाय. जय भीम.